जगद्गुरु नरेंद्राचार्यजींचा दर्शन सोहळा शेगाव संपन्न. नमस्कार मित्रांनो, शेगाव लाईव्हमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. शेगाव नगरीत दोन दिवस भक्तिमय, आध्यात्मिक आणि ज्ञानपर वातावरण रंगले, कारण परमपूज्य जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी महाराज यांचा समस्या व मार्गदर्शन सोहळा भव्य दिव्य पद्धतीने संपन्न झाला. दिनांक तेरा व चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ठिकाण जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान, चिंचोली फाटा, सुवर्णा, खामगाव रोड, शेगाव. दोन दिवस संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. वीस ते पंचवीस हजार भाविकांची उपस्थिती, दिव्य ज्ञान, उपदेश आणि भक्तिमय वातावरण. कार्यक्रमाची सुरुवात झाली षोडशोपचार पाद्यपूजनाने. यजमानांनी परमपूज्य रामानंदाचार्य आदरपूर्वक स्वागत केले. भाविकांनी गजानन महाराजांच्या पवित्र ओव्यांनी वातावरण अधिक मंगलमय केले. मनोभाषे गजानना हा खरा अवतार देवाचा आणि संपूर्ण सोहळ्याला भक्तीची सुंदर सुरुवात मिळाली. रामानंदाचार्यजी म्हणाले, परब्रह्म निर्गुण आहे, त्याला जाणण्यासाठी ज्ञान चक्षु जागृत करा. अध्यात्मातील चार टप्पे बुद्ध, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध अत्यंत सोप्या भाषेत समजावले. तत्वमसी अहम ब्रह्मास्मी या वेदवचनाचा गूढ अर्थ उलगडून सांगितला. ते पुढे म्हणाले, मनुष्य जन्म हा अपार्थिव संधी आहे. पशु जन्माला येतात आणि जगतात, पण मनुष्य कर्मयोगी आहे. येथेच परमार्थ शक्य. तुकाराम महाराज, तुकडोजी महाराज, ज्ञानेश्वर, भगवान श्रीराम यांच्या उदाहरणांनी त्यांनी समजावले. भक्ती करा आणि संसारही सांभाळा हे सांगताना त्यांनी उच्चारली ओवी, पशु का होत पन्हिवा, नर का नारायण होय. तसंच तुकोबारायाच्या पंक्तीचा अर्थ सांगताना म्हणाले, मनुष्य जन्म हा दुःख टाळण्यासाठी नाही तर जीवनातील उद्देश शोधण्यासाठी आहे. भाविकांनी विचारलेल्या विविध समस्यांवर त्यांनी सांगितले, दुःख येणं स्वाभाविक आहे, पण अनियोजन ही खरी समस्या आहे. मी चॉकलेट देतो, समस्या तुम्हीच सोडवता. विनोदी शैलीत पण अत्यंत अर्थपूर्ण सल्ला. उपाय: रोज दहा मिनिटे भक्ती, मनाचा व्यायाम, नियोजन नियोजन संयम, एकाग्रता भक्तीतून साध्य. जगा आणि दुसऱ्याला जगू द्या. जीवनाचे सार. नामदेवाच्या ओवीने त्यांनी सांगितले, जैसे गंगा वाहे तैसे ज्याचे मन. रामानंदाचार्यांनी संस्थेच्या उपक्रमाबद्दल सांगितले, राज्यभर बावन्न ॲम्ब्युलन्स सेवा, लाखो लोकांना व्यसनमुक्ती, रक्तदान, वृक्षारोपण, बोल्ड इन नीड सेवा, वेद पाठशाळा, आध्यात्मिक शिक्षण.
भक्ती अधिक सेवा जीवनाचे परिपूर्ण तत्त्वज्ञान यांची प्रेरणादायी त्यांनी दिली. या सोहळ्याला उपस्थित होते आमदार मनोजजी कायंदे, श्री मनोज टावरी वृक्ष लागवड कंत्राटदार, माननीय जिल्हा परिषद सदस्य बासंबा सर्कल हिंगोली, श्री विठ्ठल चौथमल, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त पहिल्या महिला सर्पमित्र सौ वनिता बोराडे, तसेच हजारो भाविकांनी दर्शन, आशीर्वचन आणि समस्या मार्गदर्शनाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला पश्चिम विदर्भ पीठातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सेना, महिला सेना आणि हिंदू म संग्राम सेनेने प्रचंड मेहनत घेतली. त्यांच्या या सेवेमुळे हा दोन दिवसाचा भव्य कार्यक्रम यशस्वी पार पडला. हे होते दोन दिवसाच्या भक्तिमय, ज्ञानमय आणि मार्गदर्शनाने भरलेल्या सोहळ्याचा आढावा. मी आहे तुमचा मित्र शेगाव लाईव्हकडून. अशाच भक्तिपूर्ण आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि भक्तापर्यंत शेअर करायला विसरू नका. जय गजानन, जय जगद्गुरू.